नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलोय तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामध्ये घेतलेली माहिती आणि अपडेट तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त आणि मार्गदर्शक अशी ठरणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, धर्मादाय आयुक्त विभाग भरती दोन हजार पंचवीस याची ज्यावेळेस माहिती मागवली असता त्यातून एक गोष्ट निष्पन्न होते, रिक्त असणाऱ्या पदांची भरती, त्यांची संख्या आणि त्या पदांच्या भरतीसाठी शासना थ्रू मंजुरी देखील मिळाली आहे. नक्की त्यांच्या दृष्टिकोनातून आनंदाची, जे विद्यार्थी याच्याशी संलग्न आहेत यांच्या दृष्टीने ही आनंदाची अशी बातमी आहे. पण जाणून घेऊयात बातमी आपल्याला काय आहे ती. तत्पूर्वी आपली जी बॅच आहे सर्व सरळ सेवा व महानगरपालिका पदभरती डोळ्यासमोर ठेवून एक सुंदर अशी एक वर्ष व्हॅलिडिटी असणारी बॅच नुकतीच आपण लॉन्च केलेली आहे. विद्यार्थी मित्रांना त्याचा सर्व सर्वस्वी लाभ घेता यावा अत्यंत माफक दरामध्ये, ज्यामध्ये तुम्हाला या बॅच थ्रू परिपूर्ण असं अध्यापन महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीमद्वारे केलं जाईल. सर्व वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी त्या धर्तीवरती आपण सरावासाठी टेस्ट सिरीज देखील अवेलेबल करून दिलेली आहे. नक्कीच विद्यार्थी मित्रांना इथून पुढच्या ज्या काही महानगरपालिका सरळ सेवेच्या पदभरती आहेत याच्या तयारीसाठी ही बॅच अत्यंत लाभदायक आणि उपयुक्त अशी ठरणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, एक नवीन माहिती आपल्या समोर येते की ज्याद्वारे आपल्याला एक माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच द्वारे एक माहिती मागवण्यात आली होती आणि ज्याद्वारे आपल्याला एक गोष्ट यातून निष्पन्न करायची आहे की आपल्या दृष्टीने आप काय सांगितलं आहे की अकरा सात दोन हजार पंचवीस याद्वारे माहिती मागवल्यानंतर एक गोष्ट आपल्याला समजते की आपण उतृप्त समजा त्या रिक्त पदांचे जर माहिती जर बघितली तर साधारणतः याद्वारे दिनांक तीन सहा दोन हजार प्राप्त म्हणजे तो अर्ज प्राप्त झालेला आहे. त्या संख्ये संपूर्ण ही प्रोसेस अगोदर सांगितलेली आहे आणि मूळतः आपल्याला जी आवश्यक माहिती आहे गट ब व गट क पदांचे पदभरती निहाय धर्मादाय संघटनेतील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदांच्या पदभरती बाबतीत प्रक्रिया कार्यालयामार्फत सुरू झालेली आहे. आणि तसेच लिपिक टंकलेखक आपल्या दृष्टीने महत्त्वाचं हे पद आहे, अनेक विद्यार्थी याच्यासाठी पात्र असतात आपल्याला माहिती आहे. यांच्या असणाऱ्या पदांची महाराष्ट्र लोकसेवा आयोग मार्फत सुरू होणार, म्हणजे पदभरती आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत होणार आहे. तर यामध्ये जी माहिती आपल्याला उपलब्ध होते की साधारणतः या माहितीच्या अधिकाराद्वारे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी असणारी जी रिक्त पदांची संख्या आणि त्याला मंजुरी देण्यात आलेली आहे. जन आपल्याला त्या अधिनियमाद्वारे आपल्याला समजते धर्मादाय आयुक्त कार्यालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत अनुमती देण्यात आलेली आहे. आता यामध्ये काही पद आहे अधीक्षक, ज्यामध्ये एकूण नव्याण्णव पदे आहेत, नऊ एक्क्याण्णव पदे भरले आहेत, आठ पदे रिक्त आहेत. निरीक्षक जे गट क मधील असणारं पद चारशे सतरा एकूण पदे आहेत, भरली गेली आहेत दोनशे सदुसष्ट आणि एकशे पन्नास पदे रिक्त आहेत. वरिष्ठ लिपिक दोनशे अकरा पदे आणि साधारणतः एकशे एकोणसत्तर भरलेली आहेत आणि बेचाळीस रिक्त आहेत. यामध्ये लिपिक टंकलेखक तीनशे साठ पदे आहेत, फक्त एकशे शहात्तर पदे भरली आहेत, एकशे चौऱ्याऐंशी पदे रिक्त आहेत. म्हणजे या संपूर्ण रिक्त पदांना या धर्मादाय आयुक्त कार्यालय महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत मंजुरी दिलेली आहे. आणि नुकतंच आपण बघतो इथून पुढच्या कालखंडामध्ये त्या संपूर्ण रिक्त पदांवरती जाहिरात प्रसिद्ध झालेली दिसेल आणि विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून ही आनंदाची बातमी या खातर जे जे विद्यार्थी ही अर्हता धारण केलेले असतील त्यांच्यासाठी तयारी लागण्याची ही एक वेळ आहे, कारण एक भरती आपल्यासाठी नक्कीच खुणावत आहे जी आपल्या शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होण्यासाठी उपयुक्त अशी ही गोष्ट आपल्यासाठी ठरणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या नात्या अनेक अशा महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला या चॅनल थ्रू नक्कीच इथून पुढेही सातत्याने मिळत राहील. त्यामुळे आज चॅनलला पहिल्यांदाच लाईव्ह आला असाल, हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ स्टार्ट टू एंड बघितल्याबद्दल खूप खूप आभार. आवडला असेल तर लाईक जरूर करा. चला विद्यार्थी मित्रांनो, थांबतोय, पुन्हा घेऊन येऊ अशा महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास रजा घेतोय. Good bye and take care.